तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण खूप भारी होणार आहे, खूप धमाल होणार आहे व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज चाललो आहे आपण घोरपडा मातेचं रंधा धबधबा या ठिकाणी दर्शन घ्यायला. तर तिथे आज जावळाचा कार्यक्रम आहे. जावळ काय असतं हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेल आणि आपण कशा पद्धतीने बोकडाचं मटण बनवलं हे पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ, गावाकडचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. तर फायनली मित्रांनो दहा किलोमीटरचा प्रवास करून आपण रंधा धबधबा घोरपडा पण त्याच्या दर्शनासाठी आलो.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
इथं इथं मागं बघू शकता तुम्ही, सुंदर असा पर्यटन स्थळ आहे मित्रांनो. नक्की पावसाळ्यात तर खूप सुंदर असा नजारा असतो इथं. तर मागे घोरपडा मातेचं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. स्काय वॉक बनवलं आहे मस्तपैकी, वरतून पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं. हे हे मित्रांनो घोरपडा मातेचं मंदिर आहे. खूप मोठी जत्रा भरते इथं, खूप सुंदर असा परिसर आहे. हे बघा पाणी, तर सुंदर अशी यात्रा भरते मित्रांनो. तर हे बघा इथं मित्रांनो एका देवीचं मंदिर आहे. इथं ते जावळाचा कार्यक्रम तो इथं करतो आणि इथं खाली धबधबा आहे मित्रांनो, इथून पाणी पडतंय. आणि आज खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. सहसा बोकडवालीच जावळाची कार्यक्रमावालीच आज गुरु मंगळवार म्हटलं का खूप असतात. हे बघा इथं खडकामध्ये मंदिर आहे मित्रांनो. या मंदिरात देवीचा प्रसाद लावतात. जावळाचं असेल, बरेचसे कार्यक्रम असेल, नवस असतील ते या इथं नवस पुरे करले जातात. इथं प्रसाद लावला जातो, इथं बकऱ्यांचा बळी दिला जातो मित्रांनो. हे बघा हे बाबा आहेत, इथं हे पुजारी आहेत, ते प्रसाद लावायचं काम चाललं आहे. आता जावळाचा कार्यक्रम आहे आपला ना, त्यासाठी आले हे बारीक बच्चे कंपनीत. जर हे बघा मित्रांनो, बोकड कापून झालं, आता त्याचं साल वरचं कातडा काढायचं काम चालू आहे. आता कातडा काढून काढून आपण भरून घेऊन जाणार आहे गोणीमध्ये घरी. आणि हे बघा मित्रांनो, गोणीमध्ये भरलं आहे आपण पंधरा एक किलोचा बकरी हा. तर बघू आपण आता घरी नेऊन याची काटकूट करून रस्सा बनवणार आहे. कसं जावळाचा कार्यक्रम कसा असतो हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेल मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जे पहिलं मटण आणले ते तोडून बिडून घेतलं बोकड कापून. आता त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मीठ टाकले आणि त्याचं मिक्सर करून मिक्स करून घेतोय. प्रत्येक याला लागेल याची काळजी घेऊन मॅग्नेट करायचं काम चालू आहे मित्रांनो. मस्तपैकी हळद आणि मीठ चोळून घेऊ मटणाला. तर सुटसुटीत जे राहिले ते तुकडे, मोठा पीस राहिला नाही याची काळजी घेऊन हे काम करायचं काम चालू आहे मित्रांनो. तर आपणच रस्सा बनवणार आहे मित्रांनो, आपणच या अशा कार्यक्रमाचा बेत असतो आपल्याकडंच. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा आता चांगल्या पद्धतीने मिक्स झालं हे.
काय काय ठिकाण राहिले, हळद टाकले त्याच्यात, मीठ टाकले, ते सगळीकडं लागले, याची काळजी घ्यायची मित्रांनो. म्हणजे कसं चवीला भारी लागते. तर हे बघा इकडं भात ठेवलं एक साईडला, भाताचं काम चालू आहे. हे लाकडात चुलीवर बनवणार आहे आपण. आपल्याकडे कार्यक्रम असतात ते चुलीवरच जेवण बनवतात. हे बघा मित्रांनो तेल टाकलं आता, तेल टाकलंय. आपल्याबरोबर आपले मित्र आहेत. हे बघा कढीपत्ता टाकलाय, कांदा टाकलाय. आणि आता याच्यात आपण उमून घेणार आहे बोकडाचं मटण. चांगला तेल कांदा लाल झाला तर मग त्याच्यात आपलं हे टाकून चांगल्या प्रकारे परतून मग त्याच्यावर झाकण ठेवून देणार आपण. हे बघा मित्रांनो चांगला असं तापलाय. आता कढीपत्ता टाकतोय आपला मित्र, हे संतोष कढीपत्ता टाकतोय आपला मित्र. आणि आता खूप गरम झाले तेल, आता त्याच्यामुळे आपण आता ते मॅग्नेट केलेलं जे मटण होतं ते टाकणार आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो पंधरा दहा ते बारा पंधरा किलो असेल मटण. आणि बघू एवढं मटण किती संपतंय. जावळाचा कार्यक्रम असतो सगळ्यांसाठी असं मित्रांनो, ज्याला आमंत्रण दिलं तो येतो, ज्याला नाही दिलं तो येतो. खूप असं पटक्यात संपतंय मित्रांनो. हे बघा आपण आता कलता घेतलाय, जरा मिक्स करून घेऊ, जरा तेलामध्ये परतून घेऊ. कॅमेरावाला आपला होता त्याने बोट ठेवलंय, त्याला काही समजलं नाही. तर चला ते मित्रांनो चांगल्या प्रकारे आता परतून झालंय. तर चांगल्या पद्धतीने आपलं मटण शिजलं होतं मित्रांनो. हे बघा आता आपण फोडणी त्याला घेतले, आधी लसूण पेस्ट टाकून घेतली मित्रांनो आपण. आणि इकडं पाणी ठेवलं आपण गरम व्हायला, आपल्याला नंतर रस्सा वाढावा लागेल ना, त्यासाठी गरम पाणी ठेवले. तर पेस्ट टाकून झाले मित्रांनो. आता मसाले वगैरे आपण फोडून ठेवलेत, ते आपण टाकून घेणार ते. अगोदर सगळं मिक्स करून घेऊ आपण, चांगलं परतून घेऊ पेस्ट. आणि ते जरा मसाले करपू नये म्हणून थोडंसं याच्यात आपण जो सूप बनवला होता मटण उमून घेतो ना, त्याचा तो सूप होता तो टाकला मित्रांनो जरासा. इकडे हे बघा मित्रांनो मिरची आहे, हे बघा हे छोटं टोप आहे ना मित्रांनो बाजूला, तेवढं मटण आहे मित्रांनो उमवलेलं. दहा एक किलो असेल मित्रांनो, पंधरा एक किलो होतं, पण जरा कमी झालं आता उमवल्यामुळं. बरेच गँगनं उमवलेलंच खाऊन घेतलं बरंचसं. हे बघा मित्रांनो मसाले मिरची मसाले फोडायचं काम चालू आहे. हे बघा ही तरीची मिरची टाकली आपल्या मित्र ज्ञानेश्वर यांनी. अजून बरेचसे मसाले फोडून ठेवलेत आपण, ते मसाले टाकून घेणार आहे पहिले. असे मसाले एक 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 करून टाकलं मित्रांनो तर चांगलं भिंत मटणामध्ये. हे बघा आपण मसाले टाकले आपले एव्हरेस्ट होते ते, आणि आपण घरून मसाला बनवलं ते पण टाकलं. आता ही घरची मिरची आहे मित्रांनो, तिखटपणा येण्यासाठी ही घरची मिरची टाकायच लागते मित्रांनो. आणि जावळाचं मटण असलं ना तर तिखट झणझणीत असेल तरच त्याला मजा असते मित्रांनो. आणि इकडे ना ही कणी कणी आहे मित्रांनो, कणीचं पीठ आहे, ते टाकायचं घट्टपणा येण्यासाठी. तर ही कणी कशी बनवतात मित्रांनो माहिती आहे का? तांदूळ असेल आपला, बाजरी असेल आणि डाळ असेल, यांचं मिक्स करून ती कणी बनवली जाते. हे का मित्रांनो, थोडं मसाले करपटले होते त्याच्यामुळं मग थोडं पाणी टाकायला सांगितलं आपण. आणि इकडं कणी बनवायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, त्या कणी डायरेक्ट टाकते नाही, थोडी पाण्यामध्ये मिक्स करून टाकली का म्हणजे गोळ्या होत नाही. बघा एक टोप टाकले का नाही, अजून एक टोप टाकायचा विचार चालला आहे मित्रांनो. म्हणजे घट्टपणा जेवढा येईल आणि त्या कणीची चव वेगळीच असते मित्रांनो. मसाला करपू नये मित्रांनो, त्यामुळे प्रत्येक वेळेस थोडं थोडं ढवळीत राहायचं आहे, हलवीत राहायचं आहे. आणि बऱ्यापैकी मसाला शिजून झालं मित्रांनो. आता त्यामध्ये आपण हे आपण जे पीस आहेत आपले मटणाचे ते पीस टाकणार आहे. तर ते पीस पण आपले एकदम मटण सुटलेलं आहे. तर आता पीस टाकून घेऊ मित्रांनो आपण, आणि मग ते चांगल्या प्रकारे आपण मिक्स करू जेणेकरून प्रत्येक पीसला मसाला लागेल. आणि हे बघा मित्रांनो, एवढे असे पीस होते मित्रांनो, दहा एक किलो मटण असेल. आणि एवढा टोप भरून आपल्याला रस्सा बनवायचा, त्यासाठी या साईडला पाणी ठेवलं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊ आधी, आणि मग त्याच्यात परतून घेतल्यानंतर मग रस्सा वाढवण्यासाठी पाणी टाकू आपण. तर अजून एक टोप कणी टाकू मित्रांनो, अजून एक बरीचशी कणी होती मित्रांनो. आता बघू शकता किती घट्ट झालं आहे मित्रांनो, खूप सुंदर असा घट्टपणा आला आहे. आणि मसाले तर बघू शकता तुम्ही, लाल तर बघू शकता मिरची. तर आपण आता बऱ्यापैकी मटण शिजलं होतं मित्रांनो, तो बरं रस्सा गेला होता. आता आपण पहिले ना पीस पीस वेगळं करून घेऊ मित्रांनो. खडं खडं आपल्या प गावरान पद्धतीने खडं खडं म्हणतो आम्ही, ते वेगळं करून मग वाढायला सोपं पडतं, एक जण रस्सा वाढतो. तर इकडे मित्रांनो भाकरी झाल्यात, आपल्या महिला मंडळाच्या भाकरी झाल्यात, बाजरीच्या भाकरी एकदम भारी. आज बाजरीच्या भाकरी आणि बकऱ्याचा रस्सा मटण एकदम भारी आजचा बेत आहे मित्रांनो. हे बघा भरपूर अशा भाकरी बनवल्यात, भरपूर दुपारपासून भाकरी बनवल्यात यांनी. हे आमची नानी चुलते भरपूर अशा भाकरी बनवल्यात. आणि चुलीवरच्या भाकरी ती चवच वेगळी मित्रांनो, चुलीवरचं मटण, चुलीवरच्या भाकरी. आणि भात पण आपण काढून ठेवला आहे. आपण आल्या आल्या भात काढलं पहिलं, दोन टोप, दोन एक पायली भात असेल, दोन अडीच पायली. हे बघा चुलीवरची भाकर मित्रांनो, अशी पळपाट भाकर बनवली जाते बाजरीची. इकडे भात काढून ठेवले आपण बघा, दोन एक पायलीचा भात आहे मित्रांनो. आणि तो पण मोकळा झाला आहे, एकदम मोकळा भात बनवला आहे. तर मित्रांनो आता मटण शिजून झाले, भाकरी पण झाल्यात, भात पण झाले. तर आता जेव जेवायला बसायची टाईम झाला आहे, पण त्याआधी आपण चव घेऊन बघू मटणाची. हे बघा आपलं दिलीप दादा तो चव घेऊन बघतोय.
रस्स्याची. काही मीठ कमी आहे का? अगोदर चव घेतलेली बरी असते, चवीनुसार त्याच्यात अजून मीठ टाकू आपण. मीठ तर भरपूर टाकलेलं होतं आपण, थोडं कमी पडलं होतं मग थोडं मीठ टाकलं. हे बघा मित्रांनो, एवढी प पहिली पंगत बसली, वीस बावीस लोकांची पहिली पंगत बसली. हे वाढायचं काम चालू आहे. एक जण ह्या टोकरीमध्ये बोकड्याचं मटण आहे ना, सुकं सुकं सारखं, मग ते वाढतंय. एक जण भात, एक जण भाकरी, एक जण रस्सा.
तर असा होता मित्रांनो.
आजचा आपला व्हिडिओ. हे बघा सुकं मटण आहे, भाकरी आहेत, हे वाढायचं काम चालू आहे. ही चिल्लर पार्टी आपली. तर असा होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया पुन्हा एकदा.